नमस्कार मित्रांनो, Enjoy advocacy या यूट्यूब चॅनलमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की कंझ्युमर कोर्टामध्ये आपण केस दाखल केलेली होती, त्या दाखल केलेल्या केसमध्ये त्या केसचा सरतपास कसा तयार करायचा. आता आपण काय करतोय, तर इथं जी पहिली केस होती आपली, ती केस आपण सुरुवातीला ओपन करतोय. या पद्धतीनं आपण सुरुवातीला केस तयार केलेली होती, जी दाखल केली होती. याच्यामध्ये आपणाला समजण्यासाठी फक्त आपण इथं जे पक्षकारचं नाव आहे ते आपण चेंज केलेलं आहे, डिलीट केलेलं आहे तिथून, आणि या पद्धतीने खालचा मजकूर त्यामध्ये तसाच ठेवलेला आहे. आता ही आपली पूर्ण केस आहे, ही शेवटपर्यंत आपण बघितली तर सुरुवातीला ही अशी आपण तयार केलेली पूर्ण केस आहे, ही शेवट इथं. आता याच्यामध्ये सरतपास तयार करत असताना काय चेंजेस केल्या पाहिजेत त्याचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही आपण सुरुवातीला केस तयार केलेली आहे. मग आता याच्यामध्ये शेवटचा जो ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये आपण प्रतिज्ञा लेख केलेला आहे, तर इथं आता आपण सुरुवातीला जे चेंजेस करणार आहे ते शेवटपासून करणार आहे. इथं अर्जदार तर्फे ॲडव्होकेट जे लिहिलेलं आहे त्याच्याऐवजी आपण काय लिहित असतो, तर ओळख. त्यानंतर ज्या ठिकाणी अर्जदार लिहिलेला आहे त्या ठिकाणी काय लिहितो, ॲफिडेविटी, म्हणजे ज्याचं ॲफिडेविट करायचं आहे त्याचं इथं ॲफिडेविट येतं. हे महत्त्वाचे चेंजेस इथं झाले. त्यानंतर इथं तारीख चेंज करायची आपण या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी इथं अर्जदार लिहिलेला आहे त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, इथं सुद्धा ॲफिडेविट लिहायचं आहे आणि इथं आपणाला तारीख चेंज करायची आहे. त्यानंतर इथं जे लिहिलेलं आहे ते आहे ही विनंती. ही विनंतीच्या ऐवजी काय लिहायचं आहे, तर येणे प्रमाणे सरतपास येणेप्रमाणे सरतपास असा. आता हे आपण सरतपासाचं Affidevit करतोय, त्यामुळे इथं लिहायचं येणेप्रमाणे सरतपास असा, विनंती फक्त चेंज करायची. त्यानंतर काय करायचं तर इथून त्यांचं जे आपण प्रतिज्ञा लेखमध्ये शपथ घेतलेली असते ती इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर डायरेक्ट वरती ज्या ठिकाणी आपण केस आपली चालू होते त्यामध्ये कलम कोणत्या कलमाप्रमाणे आपण दाखल केलेलं आहे ते इथं आलेलं आहे, ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्याऐवजी प्रतिज्ञा लेख जे लिहिलेलं आहे ते इथं आलं पाहिजे. आणि इथं जे प्रतिज्ञा लेख लिहिलेला आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची आहे आणि त्यामध्ये लिहायचे अर्जदार यांचे सरतपासाचे Affidevit. त्यानंतर काय चेंजेस करायचे आहेत तर इथं सुरुवातीला आपण ज्यावेळेस केस तयार करत असतो कंझ्युमर कोर्टाची त्यावेळेस इथं आपण फर्स्ट पेज आहे ते आपण काय करत असतो तर निम्म्या ह्याच्यावरती घेत असतो. तर इथं जे निम्म्या इथं घेतलेलं आहे खाली त्याच्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे ते वरती घ्यायचं आहे. म्हणजे पेजच्या सुरुवातीपासून इथं ते घ्यायचं आहे. त्यानंतर काय चेंज करायचं आहे तर इथं केसचा नंबर टाकायचा आहे. आपण तूर्त टाकतोय 101/2023. इथं नंबर टाकायचा कारण सुरुवातीला आपण केस दाखल करतो त्यावेळेस इथं नंबर आपण मेन्शन केलेला नसतो कारण आपल्याला नंबर माहीत नसतो. मग ही कच्ची केस आपण त्यावेळेस तयार केलेली होती. हे झालं इथं. त्यानंतर काय करायचं तर हे तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. अर्जदाराच्या नावाच्या खालची माहिती जर नको असेल तर कट करायचं. त्यानंतर इथून खाली जे लिहिलेलं आहे ते सुद्धा तुम्ही कट करू शकता. आणि या ठिकाणी काय लिहायचं आहे तर सामनेवाले. या प्रकारे तुम्ही हे तुमचं सरतपासाचं Affidevit करू शकता. तर हे झालं सरतपासाचं Affidevit, हे थोडक्यामध्ये झालं, एकदम शॉर्टमध्ये.